नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार 26 एप्रिल 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा जर का महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचा झाला तर आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जोरदार असा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या सांगली जिल्ह्यालासुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. सातारा जिल्ह्याच्या कराडमध्ये आणि इतर भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह जोरदार असा पाऊस पडत आहे. आज, उद्या आणि परवा असे 3 दिवस हा पाऊस असणार आहे मित्रांनो. सोबतच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस पडत आहे. पुणे शहर व ग्रामीण भागामध्ये सुद्धा विजेच्या कडकडाटासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्याच्या लागून अहमदनगरला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसताना आज आपल्याला दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील चाकण, शिरूर, मंचर, जुन्नर या भागामध्ये जोरदार पावसाचा फटका बसत आहे मित्रांनो. आज, उद्या, परवा असे 3 दिवस हा पाऊस असणार आहे. सोबत आपण जर इतर ठिकाणचा बघायला विचार केला गेलो तर आपल्याला वरच्या साईडला नाशिक जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा पाऊस, अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये नाशिकमधील निफाड, सिन्नर या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. सोबतच अहमदनगरमधील कोपरगाव यामध्ये भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. नाशिक जिल्ह्यातील मनमाडमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं गेलो तर आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे मित्रांनो. सोबतच वरच्या साईडला नंदुरबार, धुळे जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. लागूनच असलेल्या जळगाव जिल्ह्याला सुद्धा काही भागामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज दिसत आहे की अवकाळी पावसाचा फटका येथे सुद्धा बसत आहे. त्याबरोबर आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला जाणवेल की लगतच्या असलेल्या भागामध्ये, त्यामध्ये आपण पाहत असेल छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्ह्यासोबतच हिंगोली, वाशिम या भागामध्ये सुद्धा जोरदार असा अवकाळीचा फटका बसत आहे. गारपिटीसह काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्याला सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की गारपिटीचा इशारा दिसत आहे आज आणि उद्या. अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यतासुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. मित्रांनो, आज, उद्या आणि परवा असे 3 दिवस हा पाऊस असणार आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घेण्याचे हवामान विभागाने त्यांना सांगितलेले आहे. सोबत आपण पाहत असाल तर पाऊस महाराष्ट्रात पुढील 2 दिवस हा असणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.